नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस 2024 ला जे उदाहरण आलेलं आहे ते आपण सोडवणार आहोत. पहा, अपूर्णांक फार मोठा आहे, अपूर्णांक फार मोठा आहे, पण उत्तर अतिशय छोटा आहे, म्हणजे फक्त 5 सेकंदामध्ये, किती सेकंदामध्ये, फक्त 5 सेकंदामध्ये उत्तर निघणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं, छेदामध्ये 2 वेळा 9 आलेले आहेत. किती वेळा 9 आलेले आहेत? 2 वेळा 9 आलेले आहेत. म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा 9 कमी करायचा आणि 9 ऐवजी किती घ्यायचे? 8. किती घ्यायचे? 8 घ्यायचे. आणि जे शेवटी 8 आहेत ते 8 कमी करायचे, म्हणजे 8 मध्ये 1 मिळवायचा, किती होतील? 9. झालं उत्तर आपलं. काय लिहाल? 9, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर 9, त्याच्यानंतर 9 आणि शेवटचे 9. आपलं उत्तर किती येईल पहा, 98 999. असाच दुसरा प्रश्न पहा, छेदामध्ये किती आहेत? 99. किती आहेत? 99. मग छेदामध्ये 99 आहेत तर दुसऱ्या क्रमांकाचा आपल्याला काय करावं लागेल, म्हणजे इथंच 99 म्हणजे 2 वेळा 9 आलेला आहे. किती वेळा 9 आलेला आहे? 2 वेळा. मग 2 वेळा 9 आलेला आहे म्हणून आपण दुसऱ्या क्रमांकाचा 9 कट करायचा आणि 9 ऐवजी किती घ्यायचे? 8. म्हणजे आपण 9 मधून 1 कमी केला, उरला किती? 8. आणि शेवटी जे 7 आहेत, 7 कट करा आणि 7 मध्ये 1 मिळवा, किती होतील? 8. झालं उत्तर आपलं. काय करावं लागेल? 9, 8, त्याच्यानंतर 9, त्याच्यानंतर 9, 9, 3 आणि 8. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.